The 11th of May, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, मी गहू पिळून गाळून घेतले होते आणि त्याचा चीक पण सेट झाला होता. छान चीक पण फोडून घेतला होता आम्ही आणि पातेल्याला बूड वगैरे घेतलं होतं आणि पाणी तापायला ठेवलं होतं. तर पाणी थोडं जास्त ठेवलं आणि नंतर आम्ही त्यातलं थोडंसं काढून पण घेऊ. जेवढं चीक होतं ना तेवढंच पाणी आपल्याला टाकायचं असतं, पण मी त्यामध्ये थोडंसं अजून जास्त घेतलं आम्ही आणि मग नंतर ते गरम झाल्यानंतर आम्ही काढून ठेवणार होतो. आणि कारण का काय होतं म्हणजे कमी जास्त पडलं ना तर मग ते वाढवता येतं, म्हणून काढून ठेवायचं असतं. तर या ठिकाणी ना आता पाणीला उकळी यायला ठेवून दिलेलं आहे आणि सकाळी सकाळीच म्हणजे सूर्य नेमकेच उगवायला लागला होता तेव्हाच आम्ही इथे चूल पेटवली आणि त्याच्यावरती पाणी ठेवलेलं आहे ह्याच्यासाठी, कुरडईसाठी. आणि आता ना पाण्याला उकळी आल्यानंतर लगेच चीक हटायला घ्यायचं आहे. चीक हटायला दोघं तिघं जणं लागतात. मग दरवर्षी आमच्या इथं भरपूर असतात, आम्ही 5-6 जण असतो, पण ह्या वेळेस आता तिघंच जण आहेत आम्ही. पण तसं तर सगळं ह्या दोघांनीच केलं, मला त्यात काही करावंच लागलं नाही, कारण गरजच पडली नाही. चीक पण थोडाच होता आमचा, म्हणजे पायली भरान थोडंसं वरती अजून होतं, म्हणजे 7 किलोच्या जवळपास गहू होते माझे, 7 किलोच असतील. आणि त्यानंतर मग ना आम्ही इथं हे बघू शकताय मस्त पाण्याला आदन आलेलं आहे आणि उकळी पण येऊ राहिली. आणि त्यातून ना मी आता एवढं जगभर आम्ही एक्स्ट्रा टाकलं होतं ना, तर ते जगभर मी काढायला गेले, पण मला ना ते चुलीचा धूर सहन नाही झाला, मग आहोंनीच घेतलं त्यातून काढून. पण तुम्ही पाहू शकता किती उकळतं पाणी आणि खूप डेंजर पाणी येते, म्हणजे खूप गरम झालं होतं. आणि चिकाला ना चूलच लागते, गॅसवर, शेगडीवर किंवा ते मोठ्या भट्टीवर सुद्धा चीक बनवू शकत नाही, त्याला चूलच पाहिजे असते. म्हणून चुलीवर केलं. गॅसवर केलं ना मग तो पटकन शिजत नाही किंवा खूप प्रॉब्लेम्स येतात. आणि ते भट्टीवर केलं ना तर ते मध्येच जळतं, म्हणजे मध्येच लागतो, त्यामुळे त्याला चूलच लागते. तर आता इथं ना घेतलेलं आहे आम्ही चीक हटायला आता सुरुवात केलेली आहे. आहो बसलेले आहेत, पहिला घाट तेच घेणार आहेत.
ते म्हणून युद्ध करताना मी एवढे जवान नव्हते भारताकडे, एवढे तुम्ही चिका हाताना ठेवलेले.
तरी तीनच आहेत.
चल.
मागच्या आंबीच्या एवढी होती. मम्मी होती.
ओके. ए बाबा, गिठोळ्या नको म्हणू पटकन.
काय झालं?
ए चल बस म्हणलं होतं पाणी.
टाकू का मग? अंगावर ये ना हळूहळू.
बोलू दे. संपलाय एक महिना.
लय मोठा अजून.
झालाय का? संपला?
थोडं हा संपलं. कर उलट.
त्याच्यात पाणी होत.
पाणी होतं ते गरम पाणी टाकलं.
हळूहळू टाकू ना.
त्याच्यात होत, त्याच्यात होत, उतरून टाक ना.
त्याच्यात त्याच्यात.
सर टाकू शकतो सगळीकडे ना.
हा टाक, हा टाक तू तेवढं दे टाकून सगळं. ऐका ना वहिनी, ए तू दाबून धर जरा.
देखो.
ते तिकडे शर्ट.
नाही किटू आहे ना पैसे.
मी करू का? मला तर रेटणारच नाही.
होय?
इकडून ये.
कुठून जरी आलं तर थोडं येतोय डोळ्यात. तर मी आलो थोडं.
मला जाऊ दे तिकडे ते चमच्यान ते आणते काढायला.
वहिनी जाळ मागं वाढा थोडा. याच खाली दाबून नको देऊ.
मला जाऊ दे तिकडे.
लय नाश होतो मागच्या वेळेस लय झालं. घे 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 चल. वहिनी ऐका, ते स्कार्फ वाला करा व्यवस्थित.
बोललाच आहे. दर ये चमचा बिमचा.
खालची खालून रगडायची खालून. पाणी संपलंय ना पण त्याच्यातलं.
हा.
अजून लागन.
बाबू काय
अरे भाकरी करायचं ते द्या. प्लेन नव्हती तो उलट नाही.
धरू ते खाली. होय, खाली धरू.
हम्म?
जाळ कमी करा का ना.
द्या ते कपडा द्या.
बर.
उलट नाही द्या आधी. पाण्याचं पातील घ्या इकडे पटकन. पाण्याचं पातील घ्या.
धरा.
हाताने नको रे शुभ्या.
मला येतं नाही काय ना. हे घेतलं नाही आलं शुभम.
झालाय का?
काढून ठेवायचं तिकडं.
हा.
काढून ठेवायचं पातेलं.
नाही, पातीला नाही हो. जाळवड नाही.
धर.
2 मिनिट राहू ना.
सगळं काढायचं जा.
हा, काढून घे.
शुभम.
काढून घे, नाही तर तोले आटन होईन आता.
ते बंद कर.
नाही, घेरा जरा थोडा
होय,
कसं करू राहिलो आपण?
मोठा घेरा मोठा धरू हा थोडासा.
4-5 झाले पण का?
थांब, तसं नाही, तू इथं माझ संग दाबू लागा.
हा.
थांब थांब, इथं धर, इथं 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 धर असं.
चला.
हा. वा बबी,
असलं भारी पडतंय ना.
बस.
बा
5-6 पदरी काय म्हणतात त्याला,
छान केलं आहे ना बबी तू.
5-6 वेड्याच्या झाल्या त्या.
ते बरं आहे ना मग ते.
तर बबी चल.
हा,
चला, शेवटची का?
तिथं
नाही नाही नाही, होईल ना. चल, जाऊन दे, एखादी कमी जास्त.
शरक बबी, हात काढ आता, हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
हे नका घेऊ ब्लॉगमध्ये.
ते आवळावं लागत ना.
ती नको धरूस ना.
तर चिकाटला आणि लगेचच आहोंनी पातेलं वरती आणलं आणि शुभम, मी बाकीचं सामान काही आणून ठेवलं तर शुभमने काही आणलं आणि मी वरती सगळं आवरून खालचं वरती येईपर्यंत यांच्या 4, 5, 6 कुरड्या पण झाल्या होत्या. त्यानंतर मग मी आले आणि मग आम्ही तिघांनी मिळून केलं. त्यानंतर माझ्या ताई पण आल्या होत्या, आमच्या इथल्या एक आहोंचे फ्रेंड आले होते, देवांश वरती आला होता, म्हणजे बरेच जण होतो. मस्त मजा करत करत कुरड्या झाल्या. आणि तुम्हाला सांगते 7 किलो गव्हामध्ये माझ्या टोटल 270 कुरड्या झाल्या, पण मी 30-40 कुरड्यांचा चीक आम्ही असाच ठेवला होता खाण्यासाठी वगैरे किंवा देण्यासाठी इतरांना. तर मग टोटल तसं पाहायला गेलं तर 300 कुरड्या आपण पकडून चालू की 7 किलो गव्हामध्ये 300 कुरड्या झाल्या आणि 30 रुपये किलोचे गहू होते. तर किती कमी खर्च आला तुम्ही पण म्हणजे काउंट करू शकता. म्हणजे फक्त 210 रुपयांचं गहू होते आणि 50 रुपये मला ते गहू चुरून आणायला लागले. बाकी याला कसलाच आणि काहीच खर्च मला लागला नाही. लाकडं वगैरे ते आमच्या इथेच होते, ते मी तेच यूज केले. चुलीचा पण काही खर्च नाही आणि फक्त आहे तेवढी फक्त ती 3-4 दिवसांची थोडीशी मेहनत, थोडीशी खूप जास्त पण मेहनत नाही लागत. आणि तुम्हाला माहितीच आहे मार्केटमध्ये विकत घ्यायला गेलं तर ह्या कुरड्या किती महाग मिळतात, म्हणजे अक्षरशः 10 रुपयांना एक Kurdai मिळते. आणि करून जरी घ्यायचं म्हटलं तरी कोणाकडून आपण देऊन वगैरे तर त्याच्यात पण एवढ्या कुरड्या मिळत नाही, 150 वगैरे कुरड्याच देतात ते एक पायलीमध्ये. तर मग तुम्ही बघू शकता की किती म्हणजे आपला लॉस होतो बाहेरून करून घ्यायचं म्हणलं. आणि त्यातच थोडीशी आपण मेहनत केली तर तेवढंच आपल्याला पण त्याचा काहीतरी फायदा होतो आणि आपल्या लेकरांना पण हे सगळं अनुभवता येतं. म्हणजे तुम्ही बघू शकताय बॅक साईडला माझं बाळ म्हणजे माझं मुलगा, माझा पुतण्या, तर हे किती एन्जॉय करत आहेत, चीक खात आहेत बसल्या बसल्या वगैरे. आणि मस्त त्यांनी पण आमच्यासोबत एन्जॉय केलं. करू लागला तो त्याच्या पप्पाला, त्याला ते दाबायला पण खूप आवडायचं. तर असं थोडासा टाईमपास होतो, थोडंसं काम म्हणजे थोडंसं कष्ट होतं, पण मग घरच्या घरी केलं ना ते परवडतं पण. आणि आपल्याला माहिती आहे आपण किती हायजीन मेंटेन करून किती शुद्धतेत हे सगळं बनवलेलं असतं. आंघोळ्या वगैरे आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झालेल्या होत्या, सगळं आवरून आम्ही बनवलं होतं. कारण आपण हे सणावाराला देवाधर्मालाच यूज करतो, त्याच्यामुळे आम्ही सगळं म्हणजे आपण हे करतो स्वतः करायचं असलं तर. आणि बाहेरचं आपल्याला माहीत नसतं कसं कोणी का कोणत्या पद्धतीने केलं आहे ते. तर मला तरी असं वाटतं की घरीच आपण ट्राय करायला पाहिजे. त्यानंतर थोडा वेळ मी पण बसले होते हे दाबायला. तर काही वेळ मी ते घास घालायला बसले होते म्हणून माझा हात पण खराब आहे चिकाने, कारण हातानेच गरम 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 घातला होता आम्ही. आणि इथे पाहू शकताय टोटल 270 कुरडया आहेत. आणि हे पाहू शकताय एवढा चीक आम्ही खाण्यासाठी किंवा असं देण्यासाठी वगैरे ठेवला आहे. आणि खाली फक्त थोडासा लागला आणि तो लागतोच थोडासा, एवढा काही लागला नव्हता, थोडाफार असं लालसर पडला होता. तर अशा पद्धतीने आमच्या कुरडया तयार झालेल्या आहेत.
घाणेरडा वास येतोय रे.
Kurdai खायला ये म्हणलं माय. व्हिडिओ टाकतो तुला एक बघ, व्हिडिओ टाकतो बघ तुला एक. वहिनीने व्हिडिओ बनवला. डब्बा केव्हा देऊन आलो? सुकू द्या वहिनी, चांगल्या झाल्या. कुठं किती भारी झाल्या.
भारी झाल्या,
ठेवू का रे? एकच टक्का आहे.
मस्त आहे.
हा हा ह्यो घेऊ का गठुडं खायला?
सुकल्या निम्मे अर्धे. अरे
हा घ्या ना व्हिडिओ.
<laughs> घे. <laughs> लय बेकार दिसला तू.
काय टेस्ट आहे हा. खरं खरं आज देतो ना.
पाय भाजते रे. तुला म्हणले होते मी चप्पल घाल.
मध्ये 2-3 वेळा मी चक्कर मारून गेले आणि थोडंसं ना संध्याकाळी ऊन असं हे म्हणजे असा शिराळ पडल्यासारखं झालं होतं. मला वाटलं पाऊस येतो की काय म्हणून मग मी गेले होते आणि सगळ्या कुरड्या मग उलट्या करून आले. आणि मग त्याच्यानंतर परत कडक ऊन पडलं, तर ते उलट्या केल्यानंतर पण बऱ्याचशा हडकल्या होत्या आणि टोटल Kurdai काही सुकली नव्हती, कारण ऊन थोडं आता कमीच झालेलं आहे. कारण प्रॉपर उन्हात जर केलं ना मार्च एप्रिलच्या दरम्यान तर कुरड्या खरंच खूप छान होतात. पण आम्हाला थोडा उशीरच होतो दरवर्षीच, कारण यांच्या शाळेंना सुट्ट्या लागल्या. शुभम पण स्कूलमध्ये जातो, तुम्हाला माहितीच आहे टीचर म्हणून, आणि त्याची मम्मी पण टीचरच आहे. मग त्यांना सुट्ट्या लागल्याशिवाय आम्हाला करता येत नाही. तरी यावेळेला त्याच्या मम्मी ज्या आजारी असल्यामुळे त्या तिकडंच थांबल्या, गावी गेल्या होत्या ते तिकडंच. आणि उलटून झाल्यानंतर ना मग नंतर मी परत एकदा आले होते टेरेसवर, तेव्हा सगळ्या गोळा केल्या, कारण तेव्हा खरंच पावसाचं वातावरण झालं होतं आणि मी गोळा करतच होते. शेवटच राहिला होता, लगेचच टिपके यायला सुरुवात झाले पावसाचे, म्हणजे थेंब यायला. आणि मी नंतर तसंच साडी गोळा करून खाली घेऊन गेले.
हॅलो, तर आता वाजलेले संध्याकाळचे 5:30 आणि मी आले वरती टेरेसवर भरून न्यायचे आहेत ना त्यासाठी. मध्ये 2-3 वेळा येऊन गेले मी पलटी वगैरे करून, तसं तुम्हाला अगोदर शेअर केलंच मी. आणि आता अजून पण याला ऊन द्यावं लागेल. एवढे काही परफेक्ट सुकल्या नाही, कारण ऊन कमी आहे आता सध्या, ऊन कमी झालं आहे ना, त्यामुळं आभाळच होतं. म्हणजे आज होतं ऊन, पण 2-3 दिवस झाला आभाळ होतंच. तर आता मी ना सगळ्या कुरड्या सुकवते, भरते यामध्ये. आणि आता उद्या परत, उद्या आणि परवा 2-3 दिवस चांगलं ऊन देईन मी ह्याला परत, आणि मगच डब्यात भरून ठेवीन. तर चला, असाच होता माझा आजचा कुरडयांचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.